कल्याण पश्चिम वसंत व्हॅलीतील भीषण आग, मध्यरात्री सुमारे 12 वाजण्याच्या सुमारास लागली आग, गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणावर ज्वलनशील केमिकलचे ड्रम साठा असल्याने आग लागताच जोरदार स्फोट होत आगीने काही क्षणातच रौद्ररूप धारण केले, अग्निशमन दलाचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल होत 1.5 ते 2 तासाचा प्रयत्न करत आग आणली आटोक्यात, सुदैवाने जीवितहानी टाळली, कल्याण पश्चिमेत वसंत व्हॅली परिसरात मध्यरात्री 12च्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे, डीमार्टच्या शेजारी सुरू असलेल्या एका नव्या इमारतीच्या गोडाऊनमध्ये ही आग लागली, विशेष म्हणजे या गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणावर केमिकलचे ड्रम साठवण्यात आले होते, त्यामुळे आग लागताच मोठा स्फोट झाला आणि आगीने रौद्ररूप धारण केले, आगीच्या तीव्रतेमुळे संपूर्ण परिसरात धुराचे लोट पसरले, आगीची माहिती मिळताच कल्याण dombiwali महानगरपालिकेचे अग्निशमन दल तत्काळ घटनास्थळी धाव घेत सुमारे एक तास युद्ध पातळीवर काम करत या आगीवर नियंत्रण मिळवले, या आगीत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, रात्रीची वेळ असल्यामुळे गोडाऊन मधील कामगार बाहेर पडल्यामुळे मोठा अनर्थ टळला, मात्र या आगीत मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज आहे.